नमस्कार आज तीन ऑगस्ट दोन हजार चोवीस सायंकाळचे पाच वाजले आणि आपण आहोत आर टी ओ टमाटे मार्केटला जाणून घेण्यासाठी टमाट्याची आवक आणि बाजार भाव. आज आवक कमी आहे आणि बाजार मालाला उठावही चांगला आहे. राजभाऊ काय परिस्थिती आहे
परिस्थिती पाऊस रात्रीपासून चालू असल्याने आणि मालाची आवक कमी असल्याने बाजार चांगली आहे.
हा.
चांगल्या मालाला सात साडेसात रुपये बाजार आहे.
हा.
बाकी लोकल माल सहा साडेसहा ऐकू राहिले. आज चांगली परिस्थिती आहे. मालाची आवकच नाही बाजारामध्ये.
आर्यमान काय भाव आहे साईबावीस काय भाव आहे आणि बासष्ट बेचाळीस काय भाव आहे?
वीस अठ्ठेचाळीस जात आहे साडेसातशे सातशे रुपये. बाकी सहा साडेसहाशे रुपये आर्यमान आणि बाकी बासष्ट बेचाळीस सहाशे रुपये रेग्युलर चालू आहे आज. आज चांगली परिस्थिती.
धन्यवाद रावशेठ आपल्यासोबत शेतकरी आहे त्यांच्या आपण प्रतिक्रिया जाणून घेऊ काय परिस्थिती आहे
आज आर्यमान सहाशे साडेसहाशे रुपयापर्यंत आहे.
अच्छा अच्छा. तुमचं आर्यमान होतं का कुठले आहे दादा जायगावकर आहे का ठीक आहे सचिन भाऊ काय हो
जायगाव.
आज आवकच नाही काही.
आवक नसल्यामुळे बाजार वाढली का उद्या आवक वाढली तर
बाजार वाढली हा. उद्या गटरी.
उद्या गटारी का ठीक गटारीला लागते ना तांबाटी रे ते ग्रेव्ही करायला <laughs> तर ठीक आहे मित्रांनो बाकीच्या शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया घेऊ तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि चॅनल नवीन असल्यास सबस्क्राईब करा युअर गावचं काय परिस्थिती होती
चांगली बाजार राहील बाजार स्थिर झाली पाहिजे. हा. हिवरगावमध्ये सध्या आवक यायला अजून दहा एक दिवस लागन. हिवरगावमध्ये आवक नसल्यामुळे फक्त मुहूर्तावर आवक झाली.
हा हा
हिवरगावमध्ये दोन तीनशे जाळीच्यावर आवक नाही.
आणि पहिल्या दिवशी तर बरीच आवक झाली होती.
ती मूर्त होता म्हणून सगळ्यांनी माल तुंबलेला तो दहा दहा पाच पाच जाळ्या.
असं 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 ठीक आहे चला धन्यवाद
हा.
व्हिडिओ नाही टाकला कालचा तुम्ही बर का एवढाच व्हिडिओ टाकला तुम्ही
कोणता मग टाकला ना
हॅलो.
टाकला आमचा व्हिडिओ चालला नाही
हा.
काय भाव विकली टमाटे काय भाव मागत आहे साडेसहाशे अरे माने ना मालही सुपर आहे ना
बोल ना.
दाखवा ना त्यांना
आज आज थोडी वाटतं आवक वाढली बाजार वाढलेली आहे ना पाऊस आहे सारखा चाललाय हम्म तुमच्या पाऊस नव्हता का?
आला पाय व्हिडिओ नाही तर नाही नाही पाऊस
हिवरगावला
कोणतं गाव?
देशवंडी म्हणजे झालं का आता इकडे पहा असेल.
गाडी आपण नाही गाडी
ठीक आहे चला इकडे काय भाव विकला शशी भाऊ काय बाजार आहे
बाजार चालू आहे आता सांगा त्या शेती
हा सहाशे सातशे रुपये चांगलं आहे चला.
बाजार वाढले माल कमी पडले.
लोकांना खुडायला सवड नव्हती.
पाचच गाड्या मार्केटला आलेल्या आहे.
बरं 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 नाही आता ही बाजार राहिलं तो माल कुठे आहे? मालच कुठे शेतकऱ्या का माल नाही राहील ठीक आहे चला धन्यवाद.